आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
मिरजेत वादावादीच्या कारणावरून गोळीबार, दोन गोळ्या हवेत झाडल्या. इसापुरे गल्लीमध्ये गोळीबार झाल्याने संपूर्ण परिसरात भीतीचे छायाखाली होता. किरकोळ कारणावरून गावठी पिस्तूल दोन गोळ्या झाडल्याची घटना घडली आहे. या घटनेची माहिती miraj शहर पोलिसांना समजल्यानंतर miraj शहर डीबी पथकाने घटनास्थळी धाव घेतली होती. या प्रकरणी miraj शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून एकाला या प्रकरणी miraj शहर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. miraj शहर पोलीस ठाण्यात मिलिंद विलास पाटोळे यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. दस्तगीर शौकत बावा आणि जुलिफर बावा असे गोळीबार करणाऱ्या संशयित आरोपींची नावे आहेत. साहिल नावाच्या तरुणाशी दस्तगीर बावा याचा तालुका क्रीडा संकुल येथे फुटबॉल खेळताना वादावादीचा प्रकार घडला होता. या वादाचा राग मनात धरून इसापुरे गल्ली येथील सौदागर यांच्या घरासमोर आलेल्या तरुणांशी पुन्हा एकदा वाद झाला. यावेळी गावठी बनावटीच्या पिस्तूलमधून दोन जिवंत काडतुसे हवेत गोळीबार केल्याची फिर्यादीमध्ये उल्लेख करण्यात आला आहे. या प्रकरणी miraj शहर पोलिसांनी तत्काळ तपास यंत्रणा कार्यान्वित करून एकाला गावठी बनावटीचे पिस्तूलसह ताब्यात घेतले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.